तू ममदापूर से क्या पाय पाय आहे क्या हाथ से लेके?
नहीं.
अरे काय खोटं बोल.
शिर्डी हे देशातील मोठे धार्मिक देवस्थान असून येथे शहरातील काही भागांमध्ये गोमांस विक्री केली जात असल्याचं गेल्या काही महिन्यांपासून उघड झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. नुकतेच एका गोमांस विक्रेत्याला अटक केल्यानंतर याची जोरदार शहरात चर्चा सुरू असून या बाहेरील गोमांस विक्रेत्यांना आश्रय देणारा आका कोण, हा व्यवसायाला पाठबळ कोणाचे मिळते आहे, असा सवालही साई भक्त व शिर्डीकरांमधून केला जात आहे. शिर्डीमध्ये कालिकानगर बाजारतळाच्या जवळ राहाता तालुक्यातील ममदापूर येथील तीन इसम एका वाहनातून गोमांस विक्रीसाठी आणल्याची खबर शिर्डी शहरात हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना लागली. या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जाऊन चौकशी केली असता हे वृत्त सत्य असल्याचं समजताच पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळी धाड टाकली असता दोन पिशव्यांमध्ये छोट्या छोट्या काळ्या पिशव्यांमधील गोमांस हस्तगत करण्यात आले. दरम्यान दोघे जण फरार होण्यात यशस्वी झालेत. मात्र एका जणाला पकडण्यात आलं असून त्याचं नाव मोहसिन फकीर मोहम्मद कुरेशी असं असून तो राहाता तालुक्यातील ममदापूर येथील रहिवासी आहे. सदर इसमाकडील गोमांस हस्तगत करण्यात आला असून या गोमांस विक्रेत्यावर शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 29/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 291, 325 सह महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम सन 1995चं सुधारित 2015चं कलम 5 क 9 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
नाही, काय नाही, काय नाही, इमानदारीनं खरं खरं सांगायचं फक्त. तू मटण कशात आणलं?
हाथ से लाया, हाथ से लाया भाई, मैं कहीं को गलत बोलूंगा?
थांब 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 थांब. इथनं मग ममदापूर इथनं किती आहे? ममदापूर किती आहे इथे?
20-25.
20-25 किलोमीटर चालत यायला एवढा हाय का तू? असा हापशील की. सांग ना इमानदारीनं सांग, तिथं आत कोण विकत होत ते तर सांग.
इथं बसून तिकडे मटण विकत होते.
हा?
रोडला बसून.
बरं.
शरद भाऊ, याच्याकडे तुझ्याकडे कोणती विद्या आहे? तू बाहेर बसून मध्ये मटण विकतो.
कोणचे?
कोणता गुगल पे तुझ्याकडे असं?
तू ममदापूर से क्या पाय पाय आहे क्या हाथ से लेके?
नहीं.
अरे काय खोटं बोल.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.